चला तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. police Bharti, तलाठी भरती अशा विविध स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की शेवटपर्यंत पहा.
आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणता ग्रह नाही? पर्याय ए प्लुटो, बी शनी, C Uranus, D Neptune. उत्तर आहे ए प्लुटो. पुढचा प्रश्न, पुणे येथे मुलींसाठी शाळा कोणी काढली? पर्याय ए महात्मा फुले, बी राजर्षी शाहू महाराज, सी बाबा पद्मनजी आणि डी दादाभाई नौरोजी. उत्तर आहे ए महात्मा फुले यांनी शाळा काढली होती पहिली मुलींसाठी. पुढचा प्रश्न, लक्षद्वीप बेटे टिंबटिंब येथे आहेत. ए हिंदी महासागरात, बी अरबी समुद्रात, सी बंगालच्या उपसागरात आणि डी भूमध्य समुद्रात. उत्तर आहे बी अरबी समुद्रात. पुढचा प्रश्न, जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? पर्याय पहा, एक एप्रिल, बी सात एप्रिल, सी एक मे, डी सात मे. उत्तर आहे बी सात एप्रिल. पुढचा प्रश्न, रेडक्लिफ लाईन या दोन देशातील सरहद काय दर्शवते? ए भारत पाकिस्तान, बी भारत चीन, सी भारत बांगलादेश, डी पाकिस्तान अफगाणिस्तान.
उत्तर आहे ए भारत पाकिस्तान. रेडक्लिफ लाईन या दोन देशातील सरहद दर्शवते. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. कोणती गोष्ट धावत नाही पण तरीही ती सतत पुढे जात असते, मागे येत नाही? कमेंट करा उत्तर. व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.